नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय एकशे पंचवीसावा, रवितीर्थ महात्म्य. ओम नमो नर्मदाये. श्री मार्कंडेय वाच. ततो गच्छन महिमाल रवितीर्थ मनुत्तमम यत्र देवाः सहस्रशुस्तपस्तपवा दिव्य गतः. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय दिले, हे राजा, त्यानंतर उत्तम रवितीर्थात जावे. तिथे सहस्ररश्मी सूर्यदेवाचे तपाचे अनुष्ठान करून स्वर्गात गेले. राजा युधिष्ठिरने विचारले भग विचारले जग धारण करणाऱ्या सर्व देवांना नमस्कृत देवश्रेष्ठ सूर्यदेवाने तपस्वीचा वेश धारण करून तप कसे केले? श्री सूर्यदेव सर्व प्राणीमात्रांचे आराध्य दैवत व सर्व देवांनी पूजित आहेत. हे सृष्टीसंहारक नि सर्व संसारात प्रत्यक्ष दृश्य रूपात आहे. ते आदित्य भावप्रत कसे झाले? तसे ते त्यांना भास्कर का म्हणतात? हे हे अनघ ब्राह्मण, हे सर्व आपण मला संक्षिप्त संक्षिप्तपणे सांगावे. श्री मार्कंडेय महाराज, तुम्ही विचारलेला प्र प्रश्न अतिश्रेष्ठ आहे. श्री ब्रह्मदेवाला प्रणाम करून मी सर्व तुम्हाला ऐकवतो. हे दृश्य जग पूर्वी अंधकाराने भरले होते. ज्ञानलक्षणरहित, तर्करहित, जणू सर्वत्र अज्ञान सुप्ती होती. त्यानंतर श्रेष्ठ सप्त पिंडांचे दिव्य तेज उत्पन्न झाले. असे जसे आकाशात सृष्टीकर्ता अधोमुख असलेली ज्वाळाच निघाली. तेजाच्या अति सर्व विभूषित पुरुष उत्पन्न झाला. सृष्टी श्री परमपुरुषापासून पर प्रथम दिव्य तेज प्रकट झाले. त्या तेजातून सर्व भूषित एक पुरुष उत्पन्न झाला. तो शिवस्वरूप हातपाय रहित होता. त्याने सर्व व्याप्त व्याप्त होते. हे भरत वंशोत्पन्न राजा, तो तेजमय पुरुषानंतर पुन्हा कालस्वरूप प्रजापती उत्पन्न झाले. काही काळानंतर तेज अग्नी झाले. तेच अग्नी झाले. ते भूतारी भूतां भूतांसहित मनुष्य, असुर नि सर्व देवांचे स्वामी आहेत. तेच काळ आहे. सर्वात प्रथम सर्व देव आणि महर्षी त्यांना वंदन करतात. अन्य देवांना नम त्यानंतर वंदन करतात. त्यामुळे ते आदित्य संबोधले जातात. तिन्ही संध्या तिन्ही देव सूर्यमंडळाच्या सानिध्यात आहे. सूर्याला नमस्कार केल्यावर हे सर्व देव नमस्कृत होतात. हे राजा, सूर्याविना दिवस, रात्र, महिन्यांमुळे होणारे उत्तरायण दक्षिणायन होऊ शकत नाही. स्नान दान स्नान दान जप, होम, स्वाध्याय व देवपूजन हे सर्व कर्म सूर्याशिवाय शक्य नाही. त्यामुळे सूर्यदेव अत्यंत पूज्य आहे. वेदांत प्रामुख्याने वर्णित श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू, श्री महेश्वर शब्दगम्य आहेत. पण प्रत्यक्षात लोक पवित्र करणे भगवान सूर्यदेव आहेत. भास्कराशिवाय उत्पत्ती, प्रलयस्थान या सर्वांचे निदान, अविनाशी बीज व जगाचे एकमेव कारण तसे स्वामी अन्य कोणी नाही. या प्रकारे सूर्यदेव चराचर जग स्वतःपासूनच उत्पन्न करून लोकहितार्थ धर्म मर्यादा प्रस्थापित करतात. त्याने श्री नर्मदा तटाचा आश्रय घेऊन निज स्वरूप सहस्ररश्मी तेजाचे एकमेव आश्रय अशा स्वमूर्ती स्थापना करून विस्तीर्ण आकाशात गमन केले. त्या तीर्थात जो स्नान करून परमेश्वराचे पूजन करतो आणि नाममंत्रा विधानाने सहस्ररश्मी सूर्यदेवाचे पूजन करतो, त्याने उत्तम तप केले, हवन केले, सर्व पुण्य केले व योग्य विधानाने परम प्राप्त केले. जे श्री नर्मदा जलात स्नान करून सूर्यदेवाचे दर्शन करतात ते पुरुष धन्य आहेत, महात्मा आहेत. त्यांचे जीवन उत्तम जीवन जीवन आहे. हे राजेंद्र, तसेच जे भास्कर या तीन अक्षरी नावाने मन निरंतर भक्तीने सूर्योदयाची परिक्रमा करतात त्या ते या मंत्राच्या प्रभावाने स्वतःचे सर्व पाप नष्ट करून देह पवित्र करतात. ज्याचे त्याचे जे पुण्य होते ते एकाग्र चित्ताने तुम्ही ऐका. त्याने सूर्योदयाची परिक्रमा करून जणू समुद्र, पर्वत, वन आदीने युक्त संपूर्ण पृथ्वीची निःशेष परिक्रमा केली. राजा, चराचरासहित हे संपूर्ण त्रैलोक्य मंत्र मूलक आहे. त्यामुळे त्रैलोक्यात कोणतेही मंत्रहीन कार्य सिद्ध होत नाही. जसे लाकडी हत्ती, चामड्याचे हरिण कार्यास योग्य नाही, तसे विना मंत्र कर्म सफल होऊ शकत नाही. भस्मात केलेले हवन व जलरहित दानसुद्धा निष्फळ होते. काष्ठ, पाषाण व ढेकळां, विशेषतः मातीच्या मूर्तीची मूर्ती मूर्तीची जगातील लोक मंत्राने पूजा करतात, मंत्रहीन पूजा करत नाहीत. बारा वर्षापर्यंत भक्तिपूर्वक नमस्कार जे फल प्राप्त होते ते फल एक वेळा मंत्रयुक्त नमस्काराने प्राप्त होते. संक्रांती व्यतिपात अयन, उत्तरायण, दाक्षिणायन व विषुवत कालात जेव्हा दिवस रात्र समान असतात, जो मनुष्य श्री नर्मदा जलात स्नान करून सूर्योदयाचे पूजन करतो त्याच्या हातून बारा वर्ष जाणता आज जे पाप संचित झाले असते ते संपूर्ण पाप अग्नीत जसे तूस जळून नष्ट होते त्याप्रमाणे तत्क्षणी नष्ट होतात. चंद्रग्रहण सूर्यग्रहणात स्नान उपवास करून व जितेंद्रिय होऊन सूर्यदेवाचे दर्शन घेतल्यास मनुष्य सर्व पापातून मुक मुक्त होतो. हे श्रेष्ठ राजा, माघ महिन्यातील सप्तमीला उपवास करून क्रोधावर ताबा मिळवून सूर्यमंदिरात निवास करून पुन्हा प्रातःकाळी स्नान करून मंत्रयुक्त विधीने जो श्री सूर्योदयाला अर्घ्य देतो त्याला उत्तम पुण्य प्राप्त होते. पितृदेवांचे जलाने तर्पण करावे आणि त्यानंतर देवश्रेष्ठ श्री सूर्य सूर्याच्या मंदिरात पूजन करून पूजन करावे. गंध, पुष्प तसे धूप, दीप नैवेद्याने सुरू श्री सूर्योदयाचे उत्तम पूजन करून मंत्रोच्चार करावे. विष्णुचक्र, यम, धाता, मित्र, वरुण, भग, विवस्वान, सविता, पूषा, चंडाशु आणि भर्ग या बारा नावांचा जप क करत परिक्रमा करून मनुष्य जे फल प्राप्त करतो ते तुम्ही एकाग्र एकाग्र मनाने ऐका. तो मनुष्य सात जन्मी दारिद्र्य, रो रोगी, मूक, बहिरा तसे मूर्ख होत नाही. जसं श्री शंकराने सांगितले आहे हे हे जाणून विधिपूर्वक मंत्राचा जप करून भक्तीने सूर्यदेवाची आराधना करणारा विद्वान महापुण्याचा भागीदार होतो. मंत्रहीन होऊन सूर्यदेव सूर्यदेवाची भक्ती करणारा पशु, कीटक, पतंगासमान स्वतःचा तिरस्कार करतो. त्या तीर्थात शरीर त्याग करणारा स्वर्गात जाऊन देव व महर्षीकडून पूजित होऊन पुन्हा इहलोकात उत्तम कुळात जन्म घेऊन पुत्र, पौत्र तसे हत्ती, घोडे, रथ, शेकडो दासदासींयुक्त असा स्वेच्छेने चिरकाळ राजा होता. हा स्कंद पुराणातील रेवाघाटाच्या पूर्व भागातील रवितीर्थ महात्म्य नावाचा एकशे पंचवीस अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.